संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीमध्ये आज आशिया खंडातली सगळ्यात जुनी नगरपालिका सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर नगरपालिकेचा निकाल खरं तर धक्कादायक लागला आहे. गेले पंचवीस वर्षापासून सत्ता अबाधित असलेली राष्ट्रवादीला मोठं खिंडार पडलं आणि या ठिकाणी एक इतिहास घडवला. बी जे पीने या ठिकाणी आपला नगराध्यक्ष आणि त्याचबरोबर आठ नगरसेवक या ठिकाणी निवडून नऊ नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि ज्या ज्यांचं नेतृत्व या ठिकाणी मान्य केले असे निलेश माने आपल्या समोर समवेत आहेत.
नऊ नगर.
काय सांगाल या विजयाबद्दल?
खरं तर हा विजय आम्हाला अपेक्षित होता का तर शंभर टक्के होता, पण आम्हाला अपेक्षित जो विजय होता तेवढासा विजय आम्हाला आज मिळालेला नाही असं माझं व्यक्तिगत म्हणणं आहे. आम्हाला प्रभाग क्रमांक एक निश्चित येणं अपेक्षित होतं, प्रभाग क्रमांक दहा येणं अपेक्षित होतं, प्रभाग क्रमांक पाच तीन हे येण्यासारखे आमचे प्रभाग होते. पण आमचं कुठं कॅल्क्युलेशन मिस झालं आहे आम्ही नंतर अभ्यास करू. पण आता जो निज रिझल्ट आला आहे त्याच्याबद्दल ह्या रिझल्ट येण्या पाठीमागं ह्या मतदारसंघाचे दमदार आमदार मनोजदादा घोरपडे, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय श्री जयकुमारजी गोरे साहेब, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आपले सगळ्या लाडक्यां सगळ्या सर्वांचे लाडके छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमच्या पार्टीच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली या रहिमतपूर शहराची आम्ही निवडणूक लढलं लढवली त्या आमच्या सौ चित्रलेखा माने ताईसाहेब ह्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाला काही बहुत यश आल्याचं मी मनापासून त्याला स्वीकार करतो.
खरं तर पंचवीस वर्ष सत्ता एक हाती सत्ता होती, हे मोठं टार्गेट तुमच्याकडं होतं. आता नक्की अजेंडा तुमचा काय असणार आहे?
आज तर निवडणूक झाले, यापूर्वी मी पाच वर्ष रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणूक नगर परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून काम पाहिलेलं आहे. खरं तर विरोधात बसल्यानंतर मला पहिल्या पाच वर्षामध्ये अपेक्षित काही गोष्टी करता आल्या नव्हत्या, परंतु मधल्या अडीच वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये बऱ्याच काही गोष्टी आम्हाला करता आल्या. मग आता सगळ्याच गोष्टी जुळून आल्यानंतर ज्या ज्या काही गोष्टी पेंडिंग आहेत, अपुऱ्या आहेत, ज्या ज्या काही गोष्टी आम्हाला करायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी, सगळी कामं आम्ही मनापासून करण्याचा प्रयत्न करू आणि शहरामधल्या एकवीसच्या एकवीस नगरसेवकांना बरोबर घेऊन ते सगळी काम करू. निवडणूक झाल्यानंतर निवडून आलेला प्रत्येक नगरसेवक हा त्या त्या प्रभागाचा, त्या त्या ह्याचा विकास करण्यासाठी तिथं आलेला असतो. त्यामुळे कुठलाही भेदभाव न करता सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही विकासाचं राजकारण करू.
खरोखरच या नगरपालिकेमध्ये खरं तर बघायला गेलं तर एक मोठा दुसरा इतिहास असा घडलेला आहे की त्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षसुद्धा एक महिला झालेली, त्यांचे पतीसुद्धा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. खरं तर हे तुमच्यापुढे एक मोठं आव्हान होतं की ज्या वॉर्डामध्ये तुम्ही आहे त्या ठिकाणी मताधिक्य खरं तर तुम्हालाही चांगलं मिळालेलं आहे. तर आज तुम्ही नवरा आणि बायको दोघंही नगरपालिकेमध्ये आहे, तर त्याविषयी थोडंसं कुटुंबाच्या वतीने.
नाही, कौटुंबिक विषय आहे. मी सगळ्यात पहिल्यांदा आभार मानेन आमदार साहेबांचे, ताईंचे, की ज्यांच्यामुळे ही संधी मिळाली. त्या संधीचं सोनं करण्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. माझ्याबरोबर असलेले सगळे एकवीस उमेदवार, वीस उमेदवार आणि आमचे सगळे पार्टीचे निवडून आलेले कार्यकर्ते, काही मतांनी निसटलेले आमचे उमेदवार, त्यांचे सगळे कार्यकर्ते, आमच्या अखंड भारतीच्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून धन्यवाद देईन त्यांना की मनापासून त्यांचे आभार व्यक्त करीन. हा सगळा जो विजय आहे एक लाख टक्के फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांचा प्रयत्नांचा, परिकष्टाचा विजय आहे, एवढंच मी मानतो.